लायन्स क्लब ऑफ अक्कलकोटकर्फे आमचं जो पदग्रहण आहे या वर्षीचं पदग्रहण समारंभ आम्ही दिनांक वीस तारखेला ठेवलेला आहे आणि यावर्षी आमच्या क्लबचे नूतन अध्यक्ष शिवानंद नंदर्गी यांची कलाव शिवानंद नंदर्गी हे अध्यक्ष आहेत या वर्षीचे आणि मी सचिव आहे आणि आमचे सुनील बिराजदार ट्रेझरर आहेत बाकीचे डिस्ट्रिक्ट कॅबिनेट ऑफिसर डॉक्टर घिवारे आणि विठ्ठल केली वीस तारखेला संध्याकाळी साडेपाच वाजता आमचं पदग्रहण समारंभ आहे आणि या पदग्रहण समारंभाला आमच्या प्रांतातले एम जे लायन राजेंद्र शहा कासवा हे आम्हाला पदप्रधान अधिकारी म्हणून या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत तसेच आपल्या आमदार सन्मान्य श्री सचिन बाबा कल्याण शेट्टी हे देखील या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून राहणार आहेत तसेच रिजन चेअरमन राहुल जोशी आणि झोन चेअरमन नंदिनी जाधव हे विशेष उपस्थितीत राहणार आहेत आणि माझे प्रांतपाल म्हणून डॉक्टर गुलाबचंद शहा नारायणदास चंडक गुलाबचंद कासरीवाल अशोक मेहता व्यंटेश यजुर्वेदी अरविंद गोणशिरसगी राजशेखर कापसे ह्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे तर पत्रकार बंधून ह्या वर्षी आम्हाला जो कार्यक्रम आपण दिलेला आहे डिस्ट्रिक्टमध्ये तो कार्यक्रम राबवून का राबवणारच आहोत आम्ही ह्याशिवाय अक्कलकोटलाच्या माध्यमातून म्हणजे इथे गरज आहे ह्या ठिकाणी अक्कलकोटच्या गरज आहेत त्यात म्हणजे त्याच्या अनुसरून जे कार्यक्रम आहेत ते सर्व कार्यक्रम आम्ही घेणार आहोत विशेष म्हणजे आम्ही वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन फक्त झाड लावणे आणि फोटो काढणे हा नाही कार्यक्रम ते झाडांचा संवर्धन करून तो झाड व्यवस्थित जगवता आला पाहिजे ह्यासाठी विशेष आम्ही हा एक कार्यक्रम घेणार आहोत आणि वर्षभरामध्ये आपलं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लागणार आहे आणि ते तुम्ही द्याल ही माझी खात्री आहे शिवाय बाकीचे जे कार्यक्रम आहेत जे सगळ्यांनी ते सगळे कार्यक्रम आमच्या लहानच्या माध्यमातून होईल आपण सगळ्यांनी ते प्रसिद्ध करावं त्याच्याबद्दल एक विनंती करतो अध्यक्ष दोन मिनटात मनोगत व्यक्त करतील अध्यक्ष मनास तुम्ही दोन मिनटं तुमचं काय हे आहे तुम्ही बोल सर्वांना नमस्कार आज आमचे सचिवांनी तो आमंत्रण दिल्या उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना ह्या वर्षी मला दोन हजार चोवीस पंचवीससाठी अध्यक्षपद म्हणून लायन्स क्लबनी म्हणजे घोषित केलेलं आहे त्या त्यांचं मयूर हे ॲक्शन प्लॅन आहे ॲक्शन प्लॅन आहे त्या प्लॅननुसार आम्ही वर्षभर ते कार्यक्रम राबवणार हो आहे वर्षी आम्हाला एन सी एफकडनं एक मोठा ग्रँड मंजूर झालेला आहे जवळपास बेचाळीस लाखाचे ग्रँड मंजूर झालेले आहे आपल्या प्रांताकडनं म्हणजे त्या ग्रँडमधून आम्ही संपूर्ण शाळा डिजिटल करतो आणि जवळपास चाळीस कॉम्प्युटर ह्या आमच्या शाळेमध्ये आताच त्याचं चालू आहे आलेत कॉम्प्युटर त्याच्यासाठी दोन रूम अद्यावत असे आम्ही तयार करून घेतलेले आहेत म्हणजे एकाच वेळेस चाळीस विद्यार्थी त्या कॉम्प्युटरवर त्यांचं शिक्षण घेतील आणि सगळेच रूम म्हणजे प्रत्येकांना प्रत्येक क्लासरूम हे सगळे डिजिटल केलेलं आहे आणि डिजिटलच्या माध्यमातून नवीन बेंचेस आणि बाकीच्या इतर काही विद्यार्थ्यांना लागतील ते सगळे ले म्हणजे लेटेस्ट जे सगळे आहेत ते आम्ही सगळे आमच्या शाळेत उपलब्ध करून घेतो आहे कारण का ग्रँड आमचं मंजूर झालेलं आहे आणि ते ग्रँडच्या मार्फत ग्रँड ट्रस्टचे अध्यक्ष राजेंद्र अध्यक्ष असू दे शिरीष पंडित असू दे ते ग्रँटच्या मार्फत ते काम बघतात आणि संपूर्ण शाळा ही डिजिटलच्या ह्याच्यातून आम्ही हा एक पंधरा एकवीस दिवसामध्ये संपूर्ण तो तयार होईल आमचं या ठिकाणी लायन्स क्लबचा अध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे आमचा जो प्रोग्राम आहे मयोड त्याप्रमाणे आम्ही काम करणारच आहोत पण अक्कलकोटमध्ये आम्ही आमच्या लायन्स क्लबमध्ये एक साधारण चौदा डॉक्टर्स आहेत डॉक्टर्सच्या माध्यमातून अक्कलकोट नागरिकांना आरोग्य शिबिर घेण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही घेऊ लायन्स क्लबने आतापर्यंत मोतीबिंदूवर मोफत शस्त्रक्रिया केलेल्या आहेत त्यांचा प्लॅन आता सध्याचा प्रोग्राम म्हणजे चाइल्डहूड कॅन्सर सुद्धा काम चालू आहे आणि ते लायन्स क्लाबचा मेन उद्देश आहे साईट फर्स्ट म्हणून हा प्रोग्राम असतो त्याच्यामध्ये गरीब गरजू विद्यार्थ्यांना गरी गरीब गरजू रुग्णांना आम्ही मो मोफत किंवा नाममात्र पैशामध्ये सोलापूर येथे मोतीबिंदूचे ऑपरेशन करतो mm -hmm. आणि सर्व लोकांना या आरोग्याचा शिबिराचा लाभ देईल असं मला खात्री आहे आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू